होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
समजतं आहे की जो वातावरण बनलेलं आहे बाहेरच्या सोसायटीमध्ये की मुलींना हिजाब वगैरे घालायला लावला, तर मस्जिदमध्ये त्यांचा ब्रेन वॉश झाला. तर आजची पिढी, आजचा पालक आणि आजचा मुलगा पण एवढा नाजूक किंवा एवढा कमजोर नाहीये की त्याचा ब्रेन वॉश एका एका तासाच्या बोलण्याने किंवा एका तासाच्या कोणाच्या धर्माचा कोणी त्यांचा आदर्श दुसऱ्यांशी शेअर करणे याचा त्यांचा ब्रेन वॉश होईल. आता प्रत्येक रिलिजनचा एक रूल असतो आणि आम्ही आधी तर चर्चमध्ये गेलो, चर्चमध्ये फादरने आम्हाला जसं त्यांचं रिलिजन आहे तर त्याची खोलवर माहिती, त्याची खोलवर माहिती देणं त्यांना आवश्यक आहे. किंवा जर त्यांनी अर्धवट माहिती दिली तर आम्हाला अर्धवट करणार की अजून आमचे मन विचलित होणार की असंच का, हे असं का नाही झालं, तर आमचे प्रश्न, मग त्यांनी दिलेले त्यांचे उत्तर, हे सगळं आमचं आटपून आम्ही सगळीकडे टाइम मॅनेज करत होतो. भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की मंदिरालाच कमी टाइम का देण्यात आला, तिथे पंडित बोलवू शकत होते, ज्यांना रिलिजनची माहिती आहे त्यांना बोलवू शकत होते. पण माझं म्हणणं असं आहे की मुलांना प्रश्न विचारणे, त्यांचे मनपूर्वक उत्तर देणे किंवा कोणीही हर्ट ना हो याची माहिती ठेवून उत्तर देणे याचा खूप टाइम लागणं आवश्यकच आहे. आणि जसं मुलींनी सांगितलं की त्यांना काहीही फोर्स करण्यात आलेलं नव्हतं आणि हे सगळं बरोबर आहे. आणि पॅरेंट्सचं कन्सेंट हे सगळ्यात मोठा टॉपिक इथे येतो, कारण पेरेंट्स, मुलगा, टीचर्स आणि स्कूल हा फक्त एक ट्रायंगल आहे ज्याच्यात ही गोष्ट राहायला हवी होती. पेरेंट्सचं कन्सेंट होतं, जेवढे पण मुलं रॅलीला गेलेले त्यांच्या पेरेंट्सचं कन्सेंट, त्यांच्या मम्मी पप्पांची साईन आणि त्यांची स्वतःची साईन, की जर कोणत्या मुलाचंच मन दुखवलं की जे मस्जिदमध्ये, चर्चमध्ये किंवा मंदिरात सुद्धा आम्हाला बोलले त्याच्याने आमचं मन दुखावलं तर ते त्यांना बोलू नाही देऊ शकत, किंवा बोलले तरी तर आमची स्वतःची, मी मुलगा, माझी स्वतःची साईन त्या कन्सेंट लेटरवर होती की जरी माझं मन दुखावलं असेल तरी मी स्कूल्सच्या अगेन्स्ट जाऊ शकत नाही. आणि आम्हाला असं फोर्स कुठेही केलं गेलेलं नव्हतं की आम्ही किंवा मुलींनी हिजाब घालावा, मुलांनी नमाज वाचावी, असं काहीच झालं नव्हतं. माझा मित्र अहमद रजा, त्याने मशिदीत आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की त्यांची जी सकाळची किंवा दिवसातून जेवढे पण प्रेयर्स होतात ती कशी होते आणि त्याच्यात कोणताही दुसऱ्या रिलिजनचा मुलगाला ब्रेन वॉश नाही, काहीच नाही करण्यात आलेलं. असंच मी सांगून माझं संपवतो. धन्यवाद.
आम्हाला ऑलरेडी एक दिवस अगोदर सांगून ठेवलेलं होतं आणि केव्हा आणि कसे जाणार आहे ते पण सांगून ठेवलेलं होतं. आणि जसं या सरांनी म्हटलं की मंदिर मस्जिदमध्ये त्यांना आम्हाला ड्रायफ्रुट्स, बिस्किट्स आणि कॉफी वाटण्यात आले. तसंच आम्हाला गुरुद्वारामध्ये जेवण सुद्धा होतं. आम्हाला घरून टिफिन्स वगैरे आणायचं नाही सांगितलेलं होतं. आम्हाला गुरुद्वारामध्ये जेवण होतं आणि मंदिरामध्ये आम्ही जेव्हा मंदिर लास्टमध्ये आम्ही मंदिर व्हिजिट केलं तेव्हा आम्हाला आईस्क्रीम देण्यात आले. आणि टाईम असा होता की आमच्या टीचर्सना ते स्कूलच्या टाईमपर्यंत आम्हाला स्कूलमध्ये पोहोचवायचं होतं. आम्ही इथून नऊ वाजता निघालेले तर आम्हाला दीड वाजायच्या अगोदर इथं पोहोचायचं होतं. म्हणून तो टाईम कमी उरला मंदिरसाठी, कारण आम्हाला चर्चमधून मस्जिदमध्ये, मस्जिदमधून गुरुद्वारामध्ये आणि गुरुद्वारामध्ये जेवणाला त्याला टाईम लागून गेला. तसंच मग थोडासा टाईम उरला तो आम्ही मंदिरांमध्ये स्पेंड केला. मग आम्हाला दीड वाजेच्या अगोदर आम्ही स्कूलमध्ये प्रॉपर पोहोचून गेले. आणि आमचे जे पेरेंट्स आहेत ते बिलकुलही अगेन्स्ट नाही आहे. आणि जसं न्यूजपेपर्समध्ये बघितलं की स्टुडंट्सला मस्जिदमध्ये नेण्यात आलं, एस्पेशली गर्ल्सला, की गर्ल्स अलाउड नाही आहे मस्जिदमध्ये जाणं. तसेच हिंदू गर्ल्सला कसं काय नेलं, म्हणजे मुस्लिम गर्ल्सला अलाउड नाही आहे तर हिंदू गर्ल्सला कसं काय गेलं. तर मग असा पॉईंट आहे की मुस्लिम गर्ल्सला तिथं नमाज पढायसाठी अलाउड नाही आहे. आम्ही थोडी तिथे नमाज पढायसाठी गेले होते, आम्हाला बस तिथून इन्फॉर्मेशन भेटली. आणि आम्ही सांगतो की आम्ही मस्जिदमध्ये गेले तेव्हा तिथं आम्हाला फक्त त्यांनी इन्फॉर्मेशन दिली, काय नमाज कशी होते ते सांगितलं, तसं जोबियाने सांगितलं आम्हाला. आणि अहमदने सुद्धा ते प्रेयर करून दाखवली होती कशी नमाज वगैरे करतात, बस तेवढंच. आणि आम्हाला फोर्सही नाही केला होता की तुम्ही असंच करा किंवा तुम्ही हे करा ते करा, आम्हाला बिलकुलही फोर्स केलेला नव्हता. आणि तिथं आम्ही जो पण टाइम स्पेंड केला तो काही म्हणजे थोडक्यात केलेला. त्यांनी पहिले तर आम्हाला त्यांची इन्फॉर्मेशन सांगितली. तिथं दोन तीन ट्रस्टीज होते, ते सांगितले की आम्ही तुमच्या स्कूलमध्ये त्यांनी अभ्यास केलेला आहे किंवा ते आमच्या स्कूलचे एक्स अलॉयशियन्स आहेत. तसंच मग त्यांनी थोड्या वेळानंतर क्विज घेतला आणि त्या क्विजचे क्वेश्चन्स विचारलेले की हिंदू गॉडचे सर्वात मोठा गॉड कोण आहे, असं तसंच बस एवढंच आम्ही टाइम स्पेंड केलेला होता आम्ही तिथं. आणि आम्ही जेव्हा अक्षरशः म्हणजे त्या मस्जिदमधून बाहेर पडले, तिथं जे लोक असतात ते रोड गाड्यांवरती, ते आम्हाला इतके म्हणजे असे बघत होते आणि विचारत होते. त्यांनी मला एका माणसाने आम्हाला विचारलं की तुम्ही कोणत्या स्कूलचे विद्यार्थी आहे, तर आम्ही सांगितलं की आम्ही सेंट अलॉयसिसचे आहे. मग त्यांनी मी तिढा लावलेला होता, तर मग त्यांनी विचारलं की तुम्हाला तुमच्या पेरेंट्सने अलाउड केलं का स्कूलमध्ये ह्या मस्जिदमध्ये यायला. तर आम्ही सांगितलेलं की जर कधी आमच्या पेरेंट्सने अलाउड नसतं केलेलं तर आम्ही आले असते का. आमच्या पेरेंट्सला याबद्दल काहीही शंका नाही आहे. त्यांनी आम्हाला पाठवलेलं ते आमच्या चांगल्यासाठी.
आणि ही आमची स्काउट गाईड करिक्युलर ॲक्टिव्हिटी आहे आणि आमच्या स्कूलमध्ये सर्वांना इक्वली हे भेटतं. आमच्या स्कूलमध्ये डिस्क्रिमिनेशन नाही आहे रिलिजियस कास्टवरती. तर मग सर्वे जर कधी या याच्यामध्ये सोबत आहे तर मग दुसऱ्या लोकांना काय याच्यात प्रॉब्लेम आहे? आमचे पॅरेंट्स या अगेन्स्ट नाही आहेत, एकही पॅरेंट्स अगेन्स्ट नाही आहेत की तुम्ही जायला नाही पाहिजे होतं की असं नाही तसं नाही. आणि पहिली गोष्ट तर आम्ही न्यूजपेपर्समध्ये मी काल वाचलं की बा स्टुडंट्सला मस्जिदमध्ये जाऊन त्यांचा ब्रेन वॉश केला. आम्हाला तसं काहीच नाही झालेलं. आम्हाला फक्त त्यांनी काही बुक्स वाटलेल्या, तिच्यामध्ये पण फक्त एवढंच लिहिलेलं होतं की इस्लाम आतंकवाद नव्हे, एक आदर्श. आता यावर सुद्धा आमचा ब्रेन वॉश होणार आहे का? अशी काहीही गोष्ट नाही आहे त्या पुस्तकांमध्ये. माझ्या आईवडिलांनीही वाचलं ते पुस्तक, माझ्या मम्मीने वाचलं ते, माझ्या मम आणि ते जे त्या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते हिंदू आहेत. आता त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. आता याच्यामध्ये काही वाईट नाही आहे. कोणाला वाटते काही वाईट आहे तिच्यामध्ये? तुम्ही ले- अं, वाचलं ते पुस्तक, अं, लेखक अं, बघितलं, त्यांनी मराठीतून त्याचं अर्थ सांगितलेलं आहे. बस, काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. जर कधी इश्यू त्या पुस्तकाचा होत असेल तर मग त्यांनी काही काही म्हणजे असते किंवा ते पुस्तक द्यायला नको होतं, पण तिच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, कारण की त्यांनी जस्ट ते असंच लिहिलेलं आहे की इस्लाम आतंकवाद नव्हे, एक आदर्श. ते फक्त एक आदर्शासाठी सर्वांना समजून समजायलासाठी की इस्लाम हे काही वेगळं नाहीये, सर्व सेम आहे. आणि जेव्हा आम्ही हे सर्व मंदिर, मस्जिद, गुरुद्वारामध्ये गेलेलो तर आम्हाला एकच शिकवण भेटली की आपण सर्व एक आहे, इंडियाचे आहे, हिंदुस्थानचे आहे आणि सर्व सोबत आहे. न्यूजपेपरमध्ये असं सांगितलेलं की गर्ल्सना हिजाब वगैरे घालून तर मस्जिदमध्ये फोर्सफुली नेण्यात आलेलं, असं बिलकुल नाहीये. आम्ही जसं गुरुद्वाऱ्यामध्ये अं, तो स्कार्फ असंच फक्त डोक्यावरती टाकतात तसं केलेले होते. आणि मी काही काही न्यूजपेपर्समध्ये असं पण बघितलं की मुस्लिम गर्ल्सला बाहेर काढलेलं होतं आणि हिंदू गर्ल्सला मध्ये घेतलेलं होतं. असं बिलकुल नाहीये. आमच्यासोबत सर्व अ, अ, काय म्हणतो, मुस्लिम गर्ल्स पण होते, सर्व होते, कोणीही बाहेर थांबलेलं नव्हतं. आम्ही सर्व सोबत बसलेले होते. आम्हाला कोणीही फोर्स केलं नाही की तुम्ही असंच हे करा, तसंच हे करा. आम्ही आमच्या मनाने गेलेले होते. आमच्या पेरेंट्सने आम्हाला परमिशन दिलेली होती आणि आम्ही गेलेले होते. आणि मला तर काही वाटत नाही की याच्यामध्ये काही चुकी केलेली आम्ही. जर कधी आमच्या पॅरेंट्सला याच्यामध्ये काही शंका नाही तर मग दुसऱ्या लोकांना का दुसरे लोक यामध्ये काय येतात? Thank you.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.